अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग मग आपल्या सगळ्यांनाच कित्येक वेळा असं होतं की सतत झोपावंसं वाटतं, एखादं काम करण्याची इच्छा असते पण सतत आळस येतो. आपल्याला माहिती आहे की समोर हे काम आहे आणि ते एका दिवसात, एका रात्रीत किंवा पुढच्या दोन दिवसात पूर्ण झालं पाहिजे. आपण प्रयत्न पण करतो पण ते काम होतच नाही. काम करायला गेल्याबरोबर सतत डोक्यात विचार येतात, डोळ्यावर झोप येते, अंगाला खाज येते, अगदी अंग मोडून पडल्यासारखे होते. कित्येक वेळा आपण जेव्हा घरामध्ये असतो तेव्हा घरात नकारात्मक वाटते. बऱ्याच वेळा घरात बसूच नये असे वाटते. बऱ्याच वेळा घरात अशांत वाटते, भस्म वाटते. एखाद्या ठिकाणी स्पेसिफिक एखाद्या रूममध्ये वगैरे बसलात किंवा तिथे थांबलात की कसली तरी भीती वाटते. बऱ्याच वेळा असंही होतं की घरातील एखादा असा कोपरा असतो, त्या कोपऱ्यामध्ये बसल्यानंतर किंवा त्या ठिकाणी असल्यानंतर कसले तरी आवाज येतात. अगदी तुम्ही असाल किंवा मी असेल, पण बऱ्याच वेळा आपल्यासोबत हे घडते. आपला आळस दूर करण्यासाठी, कामातील अडथळे संपवण्यासाठी, सतत डोक्यात येणारे विचार थांबवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात, आपल्या घरात असणारी जी नकारात्मकता आहे ती कायमचे आपल्या घराच्या आणि आयुष्यातून बाहेर काढण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या उपायानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही कंटाळवाणं वाटणार नाही. हा एक उपाय केल्यानंतर सतत तुम्हाला जी झोप झोप येते ती येणार नाही. ही एक वस्तू तुम्हाला मी आता जी सांगते ती जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर प्रत्येक कामात उत्साह येईल, प्रत्येक कामात असणारा उत्साह वाढत जाईल, घरात असणारी अशांतता जी आहे ती कुठेतरी कमी होईल, घरात शांत वातावरण तयार होईल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. आता <clears throat> सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील ज्या काही खिडक्या असतील किंवा जे काही आपले दरवाजे असतील ते शक्यतो सकाळच्या टायमात जेवढे शक्य तेवढे वेळ उघडा ठेवा. बरेच लोक जे फ्लॅटमध्ये वगैरे लोक राहतात कंटिन्यू त्यांच्या विंडो, खिडक्या बंद असतात, दरवाजे बंद असतात. सकाळचा जेवढा सूर्यप्रकाश तुमच्या घरात येईल तितकी त्या सूर्याबरोबर तुमच्या घरात सकारात्मकता येईल आणि हे शास्त्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढा प्रकाश आणता येईल, जेवढी सूर्याची किरणे घरामध्ये आणता येतील तितका प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला उगवत्या सूर्याचा फोटो कुठेही तुम्हाला बाजारामध्ये किंवा जिथे फोटो फ्रेम भेटतात तिथे मिळेल. उगवत्या सूर्याचा फोटो बाजारातून खरेदी करायचा आहे आणि आपल्या घरातील जो लिव्हिंग एरिया म्हणजे हॉल जो आपला असतो त्यामध्ये उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुम्हाला हा उगवत्या सूर्याचा फोटो लावायचा आहे. जसा तुम्ही हा फोटो तुमच्या घरात लावाल ना, तुमच्या घरात तुम्हाला खूप फरक जाणवायला लागेल. घरात वाटणारी जी काही नकारात्मक शक्ती होती ती घराच्या बाहेर जायला लागेल आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रभाव जो आहे तो वाढायला लागेल. त्यानंतरचा अत्यंत प्रभावी उपाय, आपल्याला कुठल्याही रविवारच्या दिवशी, कारण रविवार हा सूर्यदेवांचा वार असतो आणि सूर्यदेव हे <clears throat> ऊर्जा देण्यासाठी, सकारात्मकता आणण्यासाठी, आळस, कामातील अडथळे दूर करण्यासाठी सूर्यदेवांची सेवा ही खूप प्रभावी असते. आणि सूर्यदेवांचा जो वार आहे तो रविवार आहे, म्हणून रविवारच्या दिवशी तुम्हाला केशरी रंगाचं कापड, बघा केशरी रंगाचं कापड बाजारातून तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे आणि त्या कापडासोबत तुम्हाला केशराच्या काड्या घ्यायच्या आहेत. केशर जे आपण गोड वगैरे पदार्थांमध्ये घालतो हे केशर, केशराच्या एक चार ते पाच घरी काड्या घरी ऑलरेडी घरी जर केशर असेल तर तेच घ्या, नसेल तर विकत आणा. थोडंसं एक किंचित केशर आणि केशरी रंगाचा कपडा. काय करायचं, रविवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं, तुळशीच्या समोर दिवा लावायचा, देवघरात दिवा लावायचा, उंबरठ्याच्या समोर दिवा लावायचा. त्याच्यानंतर सूर्याच्याच प्रकाशात बसायचं. घरात जिथे कुठे सूर्याची किरणं येत असेल तिथे बसा किंवा घराच्या बाहेर अगदी बसलात तरीही चालेल. जिथे सूर्यप्रकाश आहे, सूर्याची किरणे तुमच्या अंगावर येत आहेत, अशा ठिकाणी तुम्हाला एक भगव्याच रंगाचं म्हणजे केशरीच रंगाचं आसन घालून बसायचं आहे. त्यानंतर जे केशरी रंगाचं कापड तुम्ही घेतलेलं आहे त्या कापडाच्या वरती ह्या चार ते पाच केशराच्या काड्या घालायच्या आहेत. त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि तुम्हाला एक छोटी पोटली तयार करायची आहे. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला त्या रविवारपासून कमीत कमी एक्केचाळीस दिवस आपल्या जवळ ठेवायची आहे. फक्त लक्षात ठेवा, एक्केचाळीस दिवस ही पोटली जवळ ठेवत असताना मासिक धर्म सूतक काळ कुठलेही नियम नाहीत. फक्त एक्केचाळीस दिवस तुम्हाला लवकर उठायचं आहे. म्हणजे जेव्हा सूर्याची किरणे घराकडे येतील किंवा तुमच्या अंगाकडे येतील या वेळात तरी तुम्हाला उठायचं आहे. आणि एक्केचाळीस दिवस सतत ही जी पोटली आहे ती सूर्याच्या किरणांमध्ये तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे. ओम ह्रीम श्रीम सर्व त्रासाय त्रासाय नमः. ओम श्रीम ह्रीम सर्व त्रासाय त्रासाय नमः. हा एक साधा सोपा मंत्र म्हणायचा, त्रासमुक्त करण्याचा. सूर्याच्या किरणांमध्ये एकवीस वेळा म्हणा, एक्केचाळीस वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा, शक्य तितके वेळा हा फक्त मंत्र म्हणा. आणि ही जी पोटली आहे हे आपल्या हातामध्ये ठेवून अभिमंत्रित करा आणि दिवसभर ती आपल्या जवळ आपल्यासोबत ठेवा. रात्री झोपताना ती उशीखाली ठेवा किंवा जवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यात अंघोळ करा, पूर्ण सूर्याच्या किरणांमध्ये उभं राहा, जिथून सूर्य डोकावत असेल, सूर्याचा प्रकाश तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने उभं राहा.
जो सांगितलेला मंत्र आहे तो मंत्र म्हणा आणि अभिमंत्रित केलेली ही केशराची जी केशरी पोटली आहे ही पुन्हा आपल्यासोबत ठेवा. एक्केचाळीस दिवस सलग जर तुम्ही ही क्रिया केली, एक्केचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला खूप अनुभव येईल. कितीही तुम्हाला वाटणारा त्रास कमी होईल, भीती कमी होईल, घरात सकारात्मकता येईल, तुमच्याकडे सकारात्मकता खेचली जाईल, एक ऊर्जा, एक एनर्जी येईल. सतत वाटणारी भीती कमी तर होईलच, पण त्याचबरोबर सतत जे अडथळे येत होते तेही दूर होतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.